शेतकरी मित्रांनो नमस्कार, चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, गहू हे पीक करत असताना त्याची जात किंवा वाण निवडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे समोर बघा, अंकुर केदार अंकुर प्रोडक्टचं हे बियाणं आहे आणि अतिशय उत्कृष्ट असं बियाणं आहे. याचं पॅकेज नीट बघून घ्या. अंकुर केदार अशी याची जात आहे आणि लाल बाली लाये खुशहाली यावर असा एक शिक्का आहे. उच्च कोटिका गेहू असा एक शिक्का आहे. तर तुम्ही बघू शकता याची ओंबी कशी आहे, एकदम लाल आणि एकदम पॅकेज ही एकदम मस्त आहे. या पॅकेजमध्ये उघडलं असताना आपल्याला या ठिकाणी थेरमची एक पुडी दिसते, तर ती थेरमची पुडी व्यवस्थित काढून घ्या. गव्हाचं बियाणं बघा, अतिशय असं पिवळं दमक आहे, गहूवरनं जसा लागतो त्या पद्धतीनं आहे. आपल्या पाटीत ते बियाणं ओतून घ्या सर्वात प्रथम आणि ती थेरमची पुडी जी आहे तिचा वापर करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला पुढे भविष्यात त्या बियाण्याला बुरशी वगैरे लागू शकत नाही, त्याची उगवण क्षमता चांगली होत असते. अशा पद्धतीने मी या ठिकाणी बी पातीत ओतलं आहे आणि या ठिकाणी आता थिरमची पुडी फोडून त्या त्या ठिकाणी पुढं टाकतोय. बघा, गव्हाचं बी बियाणाचं निवड करत असताना अतिशय काळजी घ्यावी लागते. या बियाण्याला साधारण वीस ते पंचवीस क्विंटलचा ॲव्हरेज कंपनीने या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ही पुडी बघा, थिरमची पुडी आहे आणि ही पुडी अत्य गव्हात मिसळणं, आपल्या बियाण्यात मिसळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण याच्याकडे दुर्लक्ष करू नये. ही पुडी आता अशा पद्धतीनं ओतून घ्या आणि बियाणावर प्रक्रिया व्यवस्थित करून घ्या. बियाणं हाताने नीट व्यवस्थित चोळून घ्या. मित्रांनो, ज्यावेळेस आपण गहू हे पीक करत असतो त्यावेळी हंगामाचाही अतिशय चांगल्या काळजीपूर्वक रीतीने आपल्याला अभ्यास करावा लागतो आहे. सा सर्वसाधारण जानेवारी महिन्यापर्यंत गव्हाचं पेरणीचा हंगाम असतो आहे, सर्वसाधारण नोव्हेंबरपासून. तर या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. ज्यावेळेस आपण शेती करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि अशा पद्धतीत आपण ज्यावेळेस एखादं पीक करतो त्यावेळेस ते आपल्याला परवडलं पाहिजे याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि लागवड तंत्रज्ञान ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. आता या पुढं मी माझ्या शेताची मशागत कशी केली या संदर्भात थोडक्यात विषय बोलणार आहे.
नाही नाही दिसत.
सर्वसाधारण पंधरा डिसेंबरला माझ्या ऊसाची ऊसतोड संपली आणि संध्याकाळी त्या ठिकाणी फड मी या ठिकाणी पेटवून दिला. दुसऱ्या दिवशी मी दुपारनंतर या ठिकाणी सिंगल फन्नी केली, जशी सरी आहे तशी. त्यानंतर तुम्हाला सांगतो, फन्नी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत लगेच आडवी फन्नी करून घेतली आणि तिसऱ्या दिवशी परत सर साधारण अठरा तारखेला मी त्या ठिकाणी परत उभी फणून घेतली. म्हणजे याचाच अर्थ मी टिबल या ठिकाणी फन्नी केली. आणि ज्यावेळी आता पुढं प्रश्न येतो पुढं काय करायचं, तर चौथ्या दिवशी मी या ठिकाणी काय केलं आहे की तुम्हाला सांगतो, एकरी एक किलो दहा सव एकरी एक पोतं दहा सव्वीस सव्वीस आणि त्यानंतर एक बियाणं एकरी प्रति चाळीस के जी बियाणं लागतं आहे. तर सर्वात प्रथम टेबल फणलेला असताना मी या ठिकाणी एकरी चाळीस किलोच्या ऐवजी खोडाचं जमीन असल्यामुळं मी त्या ठिकाणी एकरी दहा किलो बियाणं जास्त टाकलं. याचाच अर्थ एकरी पन्नास किलो मी बियाणं या ठिकाणी वापरलं आहे. आणि हे बियाणं मी सर्वात प्रथम विस्कटून घेतलं अशा पद्धतीने आणि त्यानंतर एकरी ते दहा सव्वीस होतं ते पण एक पोतं एकरी या ठिकाणी विस्कटून घेतलं आणि त्यानंतर रोटावेटरनं पूर्णपणे जमीन सर्व रोटर मारून घेतला. अशा पद्धतीनं रोटर मारला आणि रोटर मारल्यानंतर तुम्हाला सांगतो जमीन एकदम भुसभुशीत झाली. हे सर्व गोष्टी बियाणं सर्व वगैरे यात जमिनीत चांगल्या पद्धतीनं मिसळलं. आणि ज्यावेळी मी या ठिकाणी पंधरा तारखेला फड पेटवून दिला, त्यानंतर एकोणीस तारखेला मी या ठिकाणी शेती तयार करून एकोणीस तारखेला हे गव्हाचं बियाणे या ठिकाणी शेतात टाकलं आहे. तर मला आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय एवढा सांगायचा आहे की ज्यावेळी गव्हाचा हंगाम असतो आहे, थंडीचे दिवस असतात, एक एक दिवस अतिशय महत्त्वाचा असतो आहे. यावेळेस आपण अशा पद्धतीनं शेताची मशागत करून चौथ्या किंवा पाचव्या दिवशी गव्हाची लागवडीची तयारी पूर्ण करून घेऊ शकता. आणि आपल्या बियाण्याची निवड करत असताना अंकुर केदार हे बियाणं निवडा. या बियाण्याचे पाठीमागं मला अनुभव आहे, एकरी तीस क्विंटल सत्तावीस क्विंटलपर्यंत मी याचा ॲव्हरेज घेतलेला आहे. बाजारात आपण ज्यावेळेस गहू विक्रीला घेऊन जातो तोही विषय महत्त्वाचा असतो. त्यावेळेस व्यापारी वर्ग काय बघतोय तर गव्हाचा वाण कसा आहे, याला चमक आहे का, गहूवर्ण आहे का, तो किचकट वगैरे आहे का, अशा सर्व बाबी बघितल्या जातात. त्यामुळे आपण या सर्व बाबी लक्षात घेऊन आपल्या बियाण्याची निवड या ठिकाणी केलेली पाहिजे. तर या सर्व गोष्टी आपण ज्यावेळी काळजीपूर्वक लक्षात घेणं आवश्यक आहे. ते आता मी या ठिकाणी पुढे जाऊन सारा कसं सोडायचा त्या संदर्भात सांगतो. आपला फणाच्या मधला फण जो असतो आहे, माझ्याकडे हा फण अटॅचमेंटचा फण आहे, याला पूर्ण नट बोल्ट सिस्टीम आहे. तयार करताना आपले अवजार व्यवस्थित अगदी तयार करून घेतली पाहिजेत काळजीपूर्वक. या ठिकाणी मा पाठीमागं पास आहे, दोन या ठिकाणी साईडला पत्रे आहेत. मी या ठिकाणी ते दोन पत्रे जोडून घेतले, मधला फण एक काढला आणि या ठिकाणी सारं सोडायला सुरुवात केली. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीनं मला या ठिकाणी सारं सुटलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं मला हे भिजवता येणं शक्य होणार आहे. अशा पद्धतीनं आपण सारं सोडण्याचं एक प्रक्रिया असते ती पूर्ण करू शकता. आणि या ठिकाणी बघू शकता आपण अतिशय चांगल्या पद्धतीने चौथ्या दिवशी मी या ठिकाणी सक्सेस पूर्ण गहू लागवड थंडीच्या दिवसात एक दिवस वाया न जाऊ देता केलेली आहे. आपण अशाच पद्धतीने या सर्व गोष्टी गव्हाच्या करून घ्यायला पाहिजेत. आणि एक ता एक एक दिवस अतिशय या थंडीच्या दिवसात महत्त्वाचा असतो, याला अनुसरून आपण या सर्व गोष्टी केलेल्या पाहिजेत. आता हे बघा, हे <clears throat> ज्या सर्व काही गोष्टी शेतात खोडके वगैरे असते, इतर काही पाचट वगैरे असतात, त्या सर्व गोष्टी या ठिकाणी बारीक सारीक झालेल्या आहेत. तरी आजच्या व्हिडिओत मी एवढीच माहिती देत आहे. नमस्कार, धन्यवाद.